पुण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आम्ही तिथे गेलो, तिथे सायन्सचे टीचर आहेत. तर त्यांच्याकडे पण म्हणजे हे आहे, तर मी त्यांचा नंबर घेईन किंवा त्यांना बोलेन, त्यांना एक दिवस ते येतील सर, ते येतील एक दिवस आणि त्यांचं म्हणजे आपल्याला एवढं जमत नाही.
इथून नाही, इथून इथून.
तर ते येऊन म्हणजे देतील नॉलेज. त्यांच्याकडे एक ती बिघडलेली होती आणि खूप जुनी होती, तर त्यांनी ते दुरुस्त वगैरे पण केलेली होती असं. तर ते पण म्हणजे मॅडम वापरत असतीलच, मॅडम नॉलेज देत असतीलच, पण तरी सुद्धा बऱ्याचदा आपल्याला काय की ते त्यातले तज्ज्ञ आहेत. तर त्यातून तुम्हाला आणखी काही नवीन नॉलेज भेटेल. तर मी नंबर देईन तुम्हाला, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या, कधीतरी येतील. ते पण बघतील असं.
बोलवू त्यांना. त्यांचं मार्गदर्शन लागेल.
हां, तेच ना.
सखोल अभ्यास असेल त्यांचा
सखोल अभ्यास इथं नाही का?
हां, तिथून थोडंसं सेट करावं लागतं.
हां.
खिडकी उघडून.
तेच. हां, बरोबर, आता नाही.
दिसतंय?
हो हो.
सेट करू थोडंसं, दूरचं दिसलं पाहिजे ना.
असं चंद्र वगैरे दिसतो, मुलं बघतात, दाखवते तर आपल्याला.
दाखवता येतं.
नाही तर ते कसं प्रॉपर नॉलेज जाणार.
त्याचं लेन्स चेंज करणार, ते झूम लेन्स टाकली ना, 200 झूम लेन्स टाकली.
त्यांना ते कळलं पाहिजे की बाबा हा ग्रह कोणता आहे, तो आहे कुठला.
फक्त सूर्य नाही बघायचा, फिल्टर टाकून सूर्य बघा.
तो नाही बघायचा.
म्हणजे आता महाभारत वगैरे हे करत असताना पण ते म्हणतात ना की अरुंधती व्यासांची.